नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलवर. तर पहा, जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस संदर्भातील अपडेट आहे. यामधील आरोग्यसेवक, ग्रामसेवक आणि आरोग्य सेविका हे तीन मुख्य पदे आहेत ज्यांची परीक्षा झालेली नाही आणि त्यांचं वेळापत्रक सुद्धा अजून प्रसिद्ध करण्यात आलेलं नाही. तर पहा मित्रांनो, सर्वप्रथम भरती जी आहे ती दोन हजार एकोणावीस मध्ये आलेली होती, त्यानंतर काही कारणास्तव ती रद्द करण्यात आली आणि पुन्हा नवीन दोन हजार तेवीस मध्ये भरती जी आहे जाहिरात पुन्हा आली होती आणि सर्वांनी अर्ज केलेले होते. एक एक हजार रुपये फी यामध्ये मुलांकडून घेण्यात आलेली आहे. तुम्ही जर कॅटेगरीमध्ये असाल तर नऊशे आणि जर तुम्ही ओपन म्हणजे खुल्या प्रवर्गातून येत असाल तर हजार रुपये फी तुमच्याकडून आकारल्या गेली. ती कशासाठी की पारदर्शक परीक्षा होण्यासाठी. आणि तुम्हाला माहितच आहे की कोणत्या पारदर्शक प्रकारे परीक्षा होत आहेत. पण पहा मित्रांनो, महिने कितीतरी ओलांडून गेलेले आहेत, सतत मुलं अभ्यास करत आहेत. भरतीच्या नावावर मुलांनी अभ्यास केला, पुस्तकं विकत घेतले, काही काहींनी आपला जॉब जो होता तो सोडून दिला कारण की परीक्षा जवळ आलेल्या आहेत म्हणून. पण या ठिकाणी ग्रामसेवक, आरोग्यसेवक आणि आरोग्य सेविका यांची परीक्षा तर सोडा, त्यांचं वेळापत्रक सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेलं नाही. सर्वांना माहित होतं की आचारसंहिता लागणार आहे, निवडणूक होणार आहे हे सर्वांना माहित होतं आणि आचारसंहितेचे जे नियम आहेत ते दोन हजार सात मध्येच तयार झालेले आहेत. म्हणजे आचारसंहितेचे जे नियम लागू होतात ते दोन हजार सात मध्येच त्या ठिकाणी नियम ठरवण्यात आलेले आहे आणि नियमात तर कोणता बदल नाही किंवा नव्याने कोणते नियम लागू झाले नाही. तर सर्वांना माहित होतं की आचारसंहितेमध्ये नियुक्ती देता येत नाही निवडणूक आयोगाच्या परमिशन शिवाय, तरी सुद्धा भरती प्रक्रिया जी आहे ती लवकर राबवण्यात आलेली नाही. तर पहा, संपूर्ण ही अपडेट आहे. आज न्यूजपेपरमध्ये सुद्धा ही बातमी कव्हर करण्यात आली. त्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की ग्रामसेवक, आरोग्यसेवक आणि आरोग्य सेविका यांच्या परीक्षांना मुहूर्त जो आहे तो जून नंतर येऊ शकतो सांगितलेला आहे. जिल्हा परिषदेतील ग्रामसेवक, आरोग्यसेवक, आरोग्य सेविका परीक्षा पेसा क्षेत्रामुळे वादामुळे राहिल्यामुळे आता आचारसंहिता लागू झाली असून पुढील दोन महिन्यांपर्यंत परीक्षेबाबत कुठलाही निर्णय होणार नाही. त्यामुळे परीक्षेला आता जून महिन्यानंतरच मुहूर्त मिळणार असल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. म्हणजे पहा मित्रांनो, ही जे आहे ते फक्त दिसून येत आहे, कन्फर्म नाही आणखी की जूनमध्येच होतील, त्या अगोदरही तुमच्या होऊ शकतात. पण त्या न होण्याचं मुख्य कारण दिलं जात आहे ते म्हणजे आचारसंहिता, आचारसंहिता लागल्यामुळे, कारण की संघ लोकसेवा आयोगाची युपीएससी जी आहे ती सुद्धा परीक्षा पुढे गेलेली आहे. त्यामध्ये पहा, ग्रामसेवकांच्या एकशे एकसष्ट तर आरोग्याच्या चारशे चौऱ्याहत्तर जागांची भरती होणार असून दोन्ही मिळून छप्पन हजार सातशे चौसष्ट उमेदवारांचा जीव जो आहे तो टांगणीला लागलेला आहे. तर ही जी बातमी आहे ती यवतमाळ येथील आहे, म्हणून त्यांनी तेवढेच अर्ज क्लिअर या ठिकाणी जे आहे ते मेन्शन केलेले आहेत. तर पहा, मागील लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद पदभरती होणार होती, मात्र वेगवेगळ्या प्रकारचे कारण देऊन पदभरती शेवटी रद्द करावी लागली. मध्यंतरी राज्य सरकारने जिल्हा परिषदेची पदभरतीचा निर्णय घेतला होता. त्यानुसार यवतमाळ जिल्हा परिषदेमधील आठशे पंच्याहत्तर पदे भरण्यास मान्यता देण्यात आली होती. तर परीक्षेची जबाबदारी I B P S कंपनीला दिलेली होती. आणि आता पहा, काही काही जिल्हा परिषद जे आहे त्यांचे निका-, निकाल जे आहेत ते सुद्धा लागलेले नाही. त्याचं कारण असं की I B P S कंपनीमध्ये टेक्निकल इश्यू आला, त्या कारणाने जे आहे जिल्हा परिषदचे निकाल लेट होत आहे. तर पहा, त्यासाठी एकूण अठ्ठ्याऐंशी हजार सातशे त्रेपन्न उमेदवारांनी प्रत्यक्षात अर्ज दाखल केले होते. त्यानुसार पेसा क्षेत्रातील जागा असलेल्या पदांची भरतीला स्थगिती आली, तर उर्वरित पदांची भरती जवळपास आटोपलेल्या होत्या. यात नऊ संवर्गातील पदाचा निकाल लागला असून त्यातील बावीस वेगवेगळ्या संवर्गातील उमेदवारांची नियुक्ती सुद्धा झाली आहे. असे असताना पेसा क्षेत्रातील जागा असलेल्या ग्रामसेवक, आरोग्यसेवक आणि आरोग्य सेविका उर्वरित पान चारवर दिलेला आहे, ते सुद्धा आपण पाहणार आहोत. इथे पहा, पेसा क्षेत्रातील जागांबाबतचा तिढा सुटल्याची माहिती समोर आलेली आहे. असे असताना परीक्षेची तारीख जाहीर करावी अशी मागणी उमेदवारांकडून केल्या जात होती. म्हणजे आपण सातत्याने त्याचा पाठपुरावा करतच होतो. सातत्याने महाराष्ट्रातील उमेदवारांची मंत्रालयासह मंत्र्यांशी सुद्धा संपर्क साधून परीक्षेचे वेळापत्रक जाहीर करण्याबाबतची विनंती केली, परंतु शासन स्तरावरून यावर कोणताही शिक्कामोर्तब होऊ शकलेला नाही. म्हणजे पहा, सर्वांनी प्रयत्न केले तरी सुद्धा यावर कोणताच निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला नव्हता. इथे पहा, पुरुष यांच्या पदभरतीबाबत शासनाने निर्णय घेतलाच नाही. ग्रामसेवकांच्या एकशे एकसष्ट यवतमाळसाठी बत्तीस हजार तीनशे सहा तर आरोग्य सेवक चारशे त्र्याहत्तर जागांसाठी चोवीस हजार चारशे अठ्ठावन्न उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. आता लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली असून जून महिन्यांपर्यंत राहणार आहे. अशा परिस्थितीत ग्रामसेवक आरोग्य सेविकांच्या परीक्षेचे नियोजन आता जून महिन्यानंतरच होणार अशी शक्यता दिसत आहे. तोपर्यंत अर्ज दाखल केलेल्या उमेदवारांचा जीव टांगणीला लागलेला आहे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी सर्व काही ही जी बातमी आहे ती आहे तुमच्या आरोग्यसेवक, ग्रामसेवक आणि आरोग्य सेविका यांच्या परीक्षा संदर्भात. त्याचं वेळापत्रक जाहीर व्हायला होतं आणि मध्यंतरी काळात जरी आचारसंहिता लागलेली आहे तरी इतर परीक्षा आपल्याला होताना दिसतात. त्यामध्ये मग सी ए ची परीक्षा असो, त्यानंतर आता नुकतंच जी परीक्षा घेत आहे कारागृह विभागची ती सुद्धा परीक्षा सुरू आहे. फक्त युपीएससी ने जी आहे ती पोस्टपोन केलेली आहे एक्झाम. तर त्यामध्ये आपण पाहूया आता काय होते या संदर्भात, काही वेळापत्रक जे आहे ते जाहीर होते किंवा नाही होत. त्यानंतर परीक्षा तुमच्या जूनमध्ये जर होत असतील तर मग आणखी तुम्हाला बऱ्याच महिने वाट इथे पाहावी लागणार आहे, कारण की जून महिन्यात वेळापत्रक येईल आणि नंतर कधी होतील हे आपल्याला आल्यावरच कळेल. तर पहा, ही होती संपूर्ण अपडेट. या संदर्भात जर आणखी काही अपडेट आली तर ती तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवर मिळणार आहे. त्यानंतर पहा मित्रांनो, तुमच्यासाठी विशेष ऑफर आहे, ती म्हणजे या सर्व विषयांचा अभ्यास तुम्ही ट्रिक्सच्या माध्यमातून करू शकता. तर पहा कोणकोणते विषय आहेत, जगाचा भूगोल, भारताचा भूगोल, महाराष्ट्राचा भूगोल, इतिहास, पॉलिटी, इकॉनॉमिक्स, सायन्स, एन्व्हायरमेंट आणि या ठिकाणी पहा इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन म्हणजे जे आपल्या आंतरराष्ट्रीय संस्था असतात त्या सुद्धा. तर हे सर्व विषय या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक विषय हा एकोणावीस रुपयांमध्ये मिळत आहे. असे जर तुम्ही एकूण दहा विषय घेतले तर एकशे नव्वद रुपयात तुम्हाला दहाच्या दहा विषयांच्या सर्व ट्रिक्स अवेलेबल आहेत. तर पहा, हे ज्या ऑफरचा लाभ घेण्यासाठी तुम्ही या नंबरवर कॉल करू शकता किंवा टेलिग्रामवर सुद्धा मेसेज करू शकता. तर ही ऑफर सुरू आहे सध्या, तुम्ही या ऑफरचा लाभ घेऊ शकता. एकोणावीस रुपयात तुम्हाला प्रत्येक विषय मिळत आहे. असे एकूण दहा विषय आहे, एकशे नव्वद रुपयात दहाच्या दहा विषय तुम्ही घेऊ शकता या नंबरवर कॉल करून.